तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये आपण सोमवती अमावस्याची माहिती, महत्व, मुहूर्त आणि या दिवशी काय दान करावे हे पाहूया.
अमावस्येला विशेष महत्त्व आहे. वर्षभरात एकूण बारा अमावस्या असतात. या दिवशी जेव्हा चंद्र पूर्णपणे नाहीसा होतो. प्रत्येक महिना दोन पक्षांमध्ये अमा विभागलेला आहे. यामध्ये एका भागाला कृष्ण पक्ष आणि दुसऱ्या भागाला शुक्ल पक्ष म्हणतात. कृष्ण पक्षात चंद्र त्याचा पूर्ण आकारापासून कमी होत जातो. अशा प्रकारे जेव्हा चंद्र पूर्णपणे दिसत नाही तेव्हा तो कृष्ण पक्षाचा शेवटचा दिवस मानला जातो. कृष्ण पक्षाच्या शेवटच्या दिवसाला अमावस्या म्हणतात. वर्षातील सर्व अमावस्येच्या तारखा एका विशिष्ट सणांशी संबंधित असतात. अशी अशी श्रद्धा आहे की अमावस्या हा दिवस पितरांची पूजा, ध्यान आणि उपासनेसाठी विशेष मानला जातो. सोमवती अमावस्येला शिवपार्वतीची पूजा करतात. सोमवार हा भगवान शंकराचा वार आहे. शिव आणि शक्ती या दोघांची एकत्र पूजा केली जाते. सोमवती अमावस्येला देखील शंकर आणि पार्वतीचीच पूजा करतात. तसेच तुळशीची देखील पूजा केली जाते. तुळशीला हरिप्रिया असे म्हटले जाते. म्हणजेच हरी आणि हर या दोहोंची कृपा व्हावी म्हणून सोमवती अमावस्येला तुळशी पूजा करा असे सांगितले जाते. या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ही स्थिती अत्यंत शुभ मानली जाते. पितरांना प्रसन्न करायचे असेल तर अमावस्या तिथीला त्यांची, पितरांची आणि भगवान विष्णूची पूजा केली जाते. असे केल्याने सुखसमृद्धी लाभते असे मानले जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या वर्षाच्या शेवटी येत आहे. शुभ मुहूर्त. पंचांगानुसार यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी तीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजता सुरू होईल आणि एकतीस डिसेंबरच्या दुसऱ्या दिवशी पहाटे तीन छप्पन्न पर्यंत राहील. उदयतिथीनुसार ती तीस डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. तीस डिसेंबर सोमवार असल्याने या तिथीला सोमवती अमावस्या असे म्हणतात. या दिवशी श्रीहरीसह महादेवाची पूजा करण्याचा शुभ संयोग आहे.
या दिवशी या वस्तूंचे दान करा. पितृदोष होत असल्यास अमावस्येच्या दिवशी पूजा करावी. यानंतर आदराचे प्रतीक म्हणून उबदार कपडे, दही, फळे, गहू, शेंगदाणे इत्यादी गरिबांना दान करावे. मान्यतेनुसार या वस्तूंचे दान केल्याने पितृदोषाची समस्या दूर होते आणि पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. पिंपळाच्या झाडाचे मूळ हे भगवान विष्णूचे निवासस्थान असते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी निवास करतात. म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाची पूजा केली जाते आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमःचा जप करून पिंपळाची प्रदक्षिणा करावी. असे केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते.
पितरांच्या पूजेसाठी पितृ अष्टकाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये व इथे आय बटनमध्ये दिलेली आहे, त्याचे सुद्धा पठण किंवा श्रवण करावे. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.